सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. जरांगेंनी उपोषण मागे घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस माध्यमांसमोर आले आणि त्यांनी समितीच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे. आणि सोबतच आता आपण बघतोय दृश्य, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे अभिनंदन करणारे पोस्टर्स हातात घेऊन भाजप समर्थक रस्त्यावर उतरलेले आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. एकीकडे जरांगेंच्या आंदोलकांमध्ये, समर्थकांमध्ये आनंदाचं, उत्साहाचं आणि जल्लोषाचं वातावरण आहे. आपण सेलिब्रेशनची दृश्य बघतोय आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर. Mumbai CSMT Chhatrapati Shivaji Maharaj terminal railway स्थानक आपण बघतोय आणि त्याच ऐतिहासिक रेल्वे स्थानकाबाहेरची दृश्य NDTV मराठीच्या स्क्रीनवर आपण बघतोय. मराठा बांधवांकडून, मराठा आंदोलकांकडून फटाके वाजवून जल्लोष साजरा करण्यात येतोय. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. हाच परिसर होता, या सगळ्या परिसरामध्ये मराठा आंदोलक जमलेले होते आणि त्याच परिसरात आधी आंदोलनाच्या जिथे घोषणा दिल्या जात होत्या तिकडे आता आनंदाचं वातावरण. या संदर्भातले अधिकचे आपण अपडेट्स घेणार आहोत. मगाशी जी बातमी आम्ही तुम्हाला सांगत होतो की आता देवेंद्र फडणवीसांचे अभिनंदनाचे पोस्टर्स घेऊन रस्त्या रस्त्यावर भाजपचे समर्थक उतरलेले आहेत. नाशिकमधली आपण तुम्हाला दृश्य दाखवणार आहोत आणि त्याच संदर्भातले अपडेट्स घेण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेले आहेत नाशिकहून आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी. प्रांजल, कशा पद्धतीचं वातावरण आहे सध्या नाशिकात?
सौरभ, आपण बघितलं तर गेल्या 5 दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण हे मुंबईमध्ये सुरू होतं. सरकारकडून देखील सर्व प्रयत्न हे सुरू होते आणि अखेर आज त्याला यश हे आलेलं आहे. आणि याच सर्व पार्श्वभूमीवरती आपण बघितलं तर नाशिकमध्ये आता भाजपकडून जल्लोष जो आहे तो साजरा करण्यात येतोय. आपण समोर बघितलं तर अशोकस्तंभ परिसरामध्ये भाजपचे सर्व पदाधिकारी आहेत आणि त्यांच्या हातामध्ये धन्यवाद देवा भाऊ असे फलक देखील हे बघायला मिळत आहेत. जल्लोष जो आहे तो खरं तर साजरा केला जातोय. आपण पदाधिकारी त्यांच्याशी बोलूयात, काय प्रतिक्रिया?
खऱ्या अर्थाने आज मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी खऱ्या अर्थाने मराठा समाजातील जो उपेक्षित भाग होता त्यांना ओबीसीच्या आरक्षणामध्ये घेऊन एक चांगल्या प्रकारचं सरकार आणि आम्ही सर्वांना समान न्याय देणारं सरकार असं या ठिकाणी अधोरेखित झालंय. आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला जो न्याय दिला तो देवेंद्र फडणवीस यांनीच दिलाय.
ओके, तोडगा निघालाय अखेर.
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परिस्थितीचा आढावा घेऊन जे लवकर लवकर GR काढला, त्यासाठी आम्ही इथं जमलो आणि आनंद उत्सव साजरा करत आहोत.
पण बघा, आनंद उत्सव साजरा केला जातोय. जिल्हाध्यक्ष आहेत, तोडगा तर निघालेला आहे, GR निघाला, काय
आजपर्यंत कोणी कोणी काय केलं हे सगळं आपल्याला माहिती आहे. वर्तमानपत्रात काही नेत्यांनी जाहीर केलं होतं की मराठा समाजाला आरक्षण देताच येणार नाही, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण टिकेल असं GR काढून आरक्षण दिलंय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस सरकारचे आणि महायुतीचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे, पण त्याचबरोबर इतरांनी आत्मपरीक्षण करावे की आपण समाजाला फक्त झुलवत ठेवलेलं होतं, याचा सुद्धा समाजाने विचार करावा.
आपण बघत आहोत खरं तर गुलाल जो आहे तो इथे उधळला जातोय, जल्लोष हा साजरा केला जातोय आणि एकच भाऊ देवा भाऊ अशा घोषणा देखील दिल्या जात आहेत. सौरभ, एक मराठा.
की प्रांजल, सगळीकडे आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. आपण पदाधिकाऱ्यांशी सुद्धा बोललेलो आहे आणि आता आपण बघतोय कुठेतरी एकमत झालंय, कारण जरांगे पाटलांनी म्हटलेलं की आम्ही गुलाल उधळूनच परत जाऊ आणि आंदोलन आमचं यशस्वी झालेलं आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा तसाच आनंद दिसतोय का, कारण त्यांच्याकडे तसाच गुलाल उधळला जातोय? प्रांजल.
खरं सौरभ, आपण बघितलं समोर तर गुलाल हा उधळला जातोय, धन्यवाद देवा भाऊ असे फलक देखील झळकतायत. कुठेतरी म्हणजे गेल्या 5 दिवसांपासून आपण बघितलं तर मुंबईच्या अनेक भागामध्ये चक्काजाम झाल्याची परिस्थिती बघायला मिळत होती. यावरती तोडगा निघेल की नाही हे देखील प्रश्न होतात, कारण जरांगे पाटील आपल्या मागण्यांवरती ठाम होते आणि अखेर आज तोडगा देखील निघालेला आहे. आपल्या कार्यकर्त्यांशी बोललेल्या काय मागण्या पूर्ण झाल्या अखेर?
आज आम्हाला खूप आनंद होत आहे का जरांगे पाटलांनी जे हाती घेतलं होतं त्यानुसार सगळ्या आज मागण्या मान्य झाल्या आहेत. आम्ही आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांचं भारतीय जनता पार्टी आणि मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन करतो का त्यांनी हा त्वरित निर्णय घेऊन एक समाजाला चांगला मार्ग दिला आणि चांगली एक दिशा दिली.
आपण बघा महेश आहेत, महेश काय अखेर तोडगा निघालाय?
महाराष्ट्र शासनाने आज जो निर्णय घेतलाय, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारने, देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या सर्व टीमनी, जरांगे पाटलांनी जे मुंबईत आंदोलन केलं होतं ते आज संपलेलं आहे आणि मराठा समाजाला न्याय फक्त भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सरकारच देऊ शकते. आज हे निष्कर्ष असा निघालेला आहे. सर्व महाराष्ट्रभर जल्लोष साजरा केला जात आहे. आज नाशिकमध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही आज जल्लोष करत आहोत. धन्यवाद देवा भाऊ.
पण हे पुढे काय टिकणार का? कारण
टिकणार, टिकणार. हे महायुतीचं सरकारही टिकणार आणि मराठा आरक्षणही टिकणार.
शासन निर्णय तो शासन निर्णय GR आहे.
आज आपण बघतोय की माननीय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये मराठा समाजाला न्याय देण्यात आला. पोपटपंची करणारे जे काही विरोधक होते त्यांनी गेल्या कित्येक वर्षापूर्वी हा जो प्रश्न आहे हा झुलवत ठेवला होता. त्यांची सरकार आले, ते मुख्यमंत्री झाले, पण तरी सुद्धा मराठा समाजाला न्याय दिला नाही. आज खऱ्या अर्थाने मराठा समाजाला न्याय देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महायुतीच्या सरकारने केलेले आहे. त्यामुळे
आपण बघत आहोत खरं तर अशा प्रकारे हा जल्लोष जो आहे तो साजरा केला जातोय. हातात धन्यवाद देवा भाऊ, एक मराठा लाख मराठा असे फलक देखील दिसून येत आहेत. सौरभ,
निश्चितच प्रांजल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेत राहू. तुर्तास धन्यवाद. आपण बघतोय राज्यभरामध्ये मराठा समाजाचा जल्लोष बघायला मिळतोय. ही काही वेळापूर्वीची CSMT परिसरातली दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर आपल्याला बघायला मिळत आहेत. मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सोडल्यानंतर सगळ्या मराठा समाजानं तिकडे आनंद, उत्साह आणि आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणात जल्लोष केलेला आहे. आपण दृश्यांमध्ये बघतोय मनोज जरांगेंनी अखेर आपलं उपोषण मागे घेतलंय. पुन्हा एकदा आपण जाणार आहोत, आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रांजल, जसं आपण एकीकडे बघतोय की मुंबईमध्ये आता रस्त्या रस्त्यांवर उत्साह सुरू झालाय, कारण मुंबईत मराठा आंदोलक मोठ्या प्रमाणात इथे जमलेले होते, पण आता राज्यभरात हळूहळू आपण बघतोय की सगळीकडे मराठा आंदोलक जमतायत आणि त्यांच्यामध्ये आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आपल्याला बघायला मिळतंय. नाशिकमध्ये सध्या नेमकी काय परिस्थिती आहे?
सौरभ, खरं आहे की हा तोडगा निघाला आहे, म्हणजे खरं जरांगे आपल्या मागण्यांवरती ठाम होते, आता यावरती तोडगा निघणार की नाही हा प्रश्न होता, मात्र तोडगा निघालेला आहे आणि आता भाजपकडून जल्लोषाला देखील सुरुवाती झाली आहे. अशोक स्तंभ परिसरामध्ये आपण सध्या आहोत, काही कार्यकर्ते पदाधिकारी आहेत. काय पहिली प्रतिक्रिया आता?
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल असा आजचा क्षण आहे. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मराठा समाजाच्या 10 मागण्या मान्य करून मराठाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी केले. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 25 वेळा 25 मुख्यमंत्री, अरे 11 मुख्यमंत्री मराठा समाज होऊन गेले, परंतु देवेंद्र फडणवीसच या मराठा समाजाला न्याय देऊ शकले. भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व मराठा समाज बांधवाचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करण्यात येतं.
एकनाथ शिंदेच्या काळात देखील जरांगे पुन्हा परतले होते, तेव्हा म्हणजे नक्की काय झालं होतं, तेव्हा तोडगा निघाला नव्हता काय?
नाही, एकनाथ शिंदेच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा त्यांनी प्रयत्न केले, परंतु न्यायालयात आरक्षण न टिकल्यामुळे बऱ्यापैकी तो विषय स्थगित झाला होता. परंतु देवेंद्र फडणवीस, एकनाथ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजित पवार या तिन्हींनी महायुतीने मराठा समाजाला हा न्याय देण्याचा प्रयत्न केला.
महिला पदाधिकारी देखील आहेत, काय ताई आता मिळालं आरक्षण, काय परिस्थिती, टिकणार का पुढे?
हो, टिकणार. GR काढलेला आहे, महायुती सरकारने GR काढलेला आहे, त्याच्यामुळे हे आरक्षण टिकेल. हे देवेंद्रजींनी अभ्यास पूर्ण केलेला आहे, हे त्याच्यामुळे टिकेल.
नक्कीच आपण बघितलं असेल, देवेंद्रजींनी जी जरांगे पाटलांची भूमिका होती हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट, त्यानुसार हे अभ्यासपूर्ण 4 दिवस आपण मागच्या काळात बघितलं असेल, याच्या आधी देवेंद्रजींनी अण्णासाहेब पाटील आर्थिक महाविकास महामंडळामार्फत असेल किंवा सारथी मार्फत असेल आणि आज ह्या हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटनुसार असेल, हे टिकणारं आरक्षण देवेंद्रजींनी दिलं आहे. त्यामुळे धन्यवाद देवा भाऊ.
एकच भाऊ, एकच भाऊ, एकच भाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की
देवा भाऊ,
छत्रपती संभाजी महाराज की.
सौरभ.
निश्चितच प्रांजल, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. आपण बघतोय मनोज जरांगे पाटलांनी अखेर उपोषण मागे घेतलेलं आहे आणि